नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग आपला येणार आहे तो म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, आपले ब्लॉग वेगवेगळे येतात, सगळे वेगवेगळे ब्लॉग येतात. तर आजचा ब्लॉग आहे प्रतापगड. थंबनेलवरती बघितलं असेल, प- प्रतापगडला आज चाललेलो आहे. तर माझे आज पेनचे मित्र आहेत, तर मित्रांसोबत चालू आहे. तर आज सर आता निघतोय, नऊ नऊ वाजलेत, तर आता निघतोय जायला. आणि अं, हा बघा, पायाला लागलाय तरी चाललोय, पायाला लागलाय तरी चाललोय. तर आता बघू, प्रतापगड काय एव- एवढा चढायचा नाही. तर आता दुसरा किल्ला कुठला आहे तो मला माहिती नाही, तर तिथं जाऊन बघू तिथली किती चढाई येते. तर आजचा दिवस आपण फुल एन्जॉय करूया आणि आजचा आपण प्रतापगड बघूया. चला निघतो. फायनली आलोय रोडवर. हे बघा, हे आता सावलीन थांबलोय. आता येतात कधीपर्यंत ते बघतोय आणि किती जण आहेत माहिती नाही, तर बघू कधीपर्यंत येतात, किती उशीर थांबायला लागतोय तो. एक तर अगोदरशीच लेट निघलं तिकुरशा, आता दहा वाजायला आलं ना, एक तास लेट आहे, एक तास. तर बघूया. नाश्ता बिष्टा करून अं, म्हणजे जेवण केलं ताई, मी संत्र खाल्लं आणि आता आम्ही घाटात राहिलोय. इकडं बघा व्ह्यू बघा, घाटातला व्ह्यू बघा, घाटातला व्ह्यू कडक. आणि ऑलमोस्ट आपण आता आलेलो आहे प्रतापगडला. हे बघा वरतीच आहे, वरतीच प्रतापगड आहे तिकडं. आणि आता चला फोटो काढतात जरासं आणि मग निघू डायरेक्ट वरती भेटू. जास्त काय ब्लॉक करत नाही, कारण का आपल्याला पुढं पण प्रतापगडचा पण दाखवायचा आहे, म्हणून थोडा थोडाच. फायनली आलोय प्रतापगड. हा बघा, फायनल फायनली आलेलो आहे.
बघ बघू का चेक केलं?
दहा वाजता निघून दोन वाजता पोचलोय. जरा जेवणा बिवणा टाइम गेला. तर आता जाऊ, चला आपण गड फिरूया.
मित्र ब्लॉगर आला. अरे पाच हजार फॉलोअर्स आहेत माहिती आहे, सबस्क्रायबर.
आता गडावरती आलोय. गडावरती येऊन सगळा बघा इथं सगळं इकडे रिपेअरिंग चालू आहे, पूर्ण रिपेअरिंग चालू आहे.
आणि मेन किल्ले हे किल्ले मेन आहेत भाई, टॉप टेन मधले किल्ले आहेत भाई हे.
आणि एवढी गर्दी मी पहिल्यांदा फर्स्ट टाइम बघतोय की एवढ्या म्हणजे किल्ल्यांवरती एवढी गर्दी, हे यात्राच भरल्या साहेब, बेकार गर्दी आहे.
सांगशीची हिस्ट्री माहिती तुला भाई?
इकडं बघा, चला बघत राहा, असंच एन्जॉय घ्या. फायनली आता वरती आलोय आणि वरती आपला ध्वज बांधलाय ना, ध्वज
हा बांधला. अडकला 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 नाही बांधलं भाऊ, अडकला अडकला.
ध्वज आलाय. आणि अरे आपला फिरता बाकी आहे बघा, हे इकडं आधी जायचं आहे. गुरुदा काय सांगशील?
वरती वरती गेला वरती.
हा मारला पूर्ण बुरुजला फेरी मार.
मेन एक गोष्ट आवडली ती मेन म्हणजे आत्ताचा निसर्ग, तो बघा, मेन निसर्ग. हा
अब आगे एकदम पूरा.
लिटरली सांगतो, महाराजांना बघितलं ना कनी जाम आनंद होतो, जाम आनंद. हे बघा, भरपूर आनंद होतो. आता व्हिडिओ करतो, थांबा. आता नजारा बघा, फक्त नजारा बघा, एक नंबर नजारा, नजारा बघा. हे बघा क्लास, नीट बघा. आणि आता किल्ल्याच्या मागे मागच्या भागाला आलो. हे बघा, मागच्या भागाला आलो, मागच्या भागाला. इकडं पण हा, इकडं तर कोणी येत नाही जास्त.
इकडं कोणी येत नाही. येताचे तर फोटो काढून जातात.
हा, तिथं महाराजांच्या इथं येऊन फोटो काढतात ना तिकडच्यात, तिकडे जातात. इकडं तर जास्त कोणी येतच नाही.
मेन किल्ला जो बघायचा तो बघत नाही.
जे हा, आणि आपली मंडळी बघा. गुरुदा नाव सांग.
अनुज पाटील.
अनुज पाटील. अरे दोन काय आली, दोन आमचं स्लो आहेत, दोन जरा स्लो आहेत, ते तिथं नंतर बघू आपण का. हा मेन मेन दमलं तिकडं, चला ते येते. आणि हा बघा नजाराचं काय बोलूच नका इकडं, नजाराचं काय बोलूच नका, एवढा भारी नजारा आहे इकडं, जाम भारी.
फायनली किल्ल्याच्या मागे पोचलेलो आहे आणि इकडं नजारा बघा,
अरे बुधवारी करू एक पार्टी.
नुसता नजारा बघतो, नुसता नजारा बघतो, दुसरा कायच सुचत नाही बस.
अरे लिंबू तरी उद्या करा
कारण का एवढा भारी वाटते ना, सगळीकडे डोंगरच डोंगर बघा, डोंगरच डोंगर,
डब्बा पिंडा डब्बा पुन्हा डब्बा
एक नंबर.
मी नाही रे सगळे.
हा बघा तला, हा कोणला कोणला माहिती आहे का तला? हा हा प्रतापगडवरती तला आहे तो. कारण का मला तर नाही वाटत, बहुतेक जणांना तर नसेल माहिती, साठ टक्क्यांना माहिती असेल पण चाळीस टक्क्यांना माहिती नसेल. काही जण येतात समोरून फिरतात आणि घरी जातात, बस एवढाच करतात. बाकी इकडे तिकडे किल्ला फिरू दे हे मला नाही वाटत की कोण फिरत असतील. पण आम्ही आता भोवताली पूर्ण राऊंड मारून तेव्हा आम्हाला हा तला भेटलाय. आणि आता आलोय जवळपास या बुर या बुरुज जवळ आलोय. आणि आता त्या बघा त्या तिकडच्या टोकावरच्या इकडं आता आलोय. आणि हे बघा इकडं पण तलाच आहे आणि हा पण कामासाठी वापरलेला, कामासाठी वापरतात हा. ह्या काय यांना काय नाव बीव काय नाही तले ना, फक्त तले आहेत ते, फक्त तले. आणि हा बघा बुरुज. फायनली बघून किल्ला झालेला आहे. अर्धा किल्ला तर म्हणजे कामच चालू आहे किल्ल्याचा, आणि अर्धा आम्ही आता बघितलाय भरपूर भरपूर म्हणजे सगळंच बघून आलोय. आता आम्ही आता निघतोय, तरी आम्ही अजून राहिलाय थोडंसा मंदिरात जायचं राहिलाय, मंदिरात जाऊन येतो आणि मग खाली उतरू. आता मंदिर बघू चला. जस्ट मंदिरात आली, मंदिरात व्हिडिओ करताना करायला नाही देत, पण मी छोटीशी केलेली आहे. आणि आता हस्त कडा कड्यावरती जातो, थोडं थोडंच बघायचं राहिलंय आणि मग निघूया. आपल्या पुन्हा जाऊन नाईट करायचे आहे, एक दुसरीकडे जायचं आहे. तर आता हस्त हास्यकडा बघायचा, हस्तकला, चला आता ती बघतो.
धावता धावता लेट झालाय, लेट. आता आम्हाला दुसरीकडे जायचं आहे. आम्ही एवढं वरतून इथनं वरतून धावत आलोय खालपर्यंत. आम्हाला वाटलं हे गाडी बिडी काढून रेडी असतील.
मोरक इथंच बसला.
<laughs> मूर्ख हे इकडं बसतंय की हॉटेलला बसून मजा मारता नाही बघा. आम्ही इथं जीव टाकत आलो बरं की यांना लेट नको व्हायला म्हणून. आणि बाबा अवस्था बघा यांची अवस्था बघा. आम्ही तेवढे वर्ष धावत आलो, आम्हाला वाटलं गाडी काढून तुम्ही तयार असशील. काय लाज
आहे आहे चांगलं.
अख्खा महाबळेश्वर उतारतो. आणि जिथं आम्ही चाललोय ना तिथं नाईट मारायची आहे, तर तिथं चाललोय ना, तर ते उद्या तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करेन, तिथं गेल्यावर एंड. आणि आता ड्रोन शूट घ्यायचा आहे. हे बघा सीन बघा, फुल थंडी आहे, फुल थंडी, कडक थंडी आहे. आणि मेन म्हणजे मी जॅकेट घरी विसरून आलोय. बहुतेक रात्रभर शेकोटी जवळ बस.
हात करा सगळ्यांनी वरती.
तुम्हाला येईल ड्रोनची व्हिडिओ येईल, दिली तर <laughs> दिली तर ड्रोनची व्हिडिओ येईल. हा
बस.
ओके.
शेखर हो. ते बरोबर.
हा मेन आहे. लाईट लावून
मित्रांनो, फायनली आलोय जिथं नाईट करायची आहे ना ती जागावर आलोय. आणि बघू शकता तुम्ही मागं थोडासा हे बघ, काय दिसत नाही इकडं, टेंट बी नाही इकडं. हे बघा पुन्हा एकदम भारी. आता बघूया टेंट बघूया आपण कसे आहेत. मना बघू द्या ऍडजस्ट होते काय.
तू बघ हा पहिले.
फॅन काय आधी रूम बघायला ना.
बघूया अजून एक रूम.
हा, एकदा रूम पण बघू ना.
हम्म. हे आमचे असं कॅम्प आहेत. हम्म. ही होडी आहे मेन म्हणजे.
आपल्या
आणि इथेच नाईट करायची आहे आम्हाला. त्याच्यानंतर दुसरा ब्लॉग आपला येणार आहे, तो डायरेक्ट सकाळी येणार आहे. तर दुसरा ब्लॉग सकाळी चालू होणार आहे. आणि आता आपला ब्लॉग इथंच संपवतोय, कारण का नाही संपवत नाही, रात्री करेन चालू. ए मावशी,
एनिवेअर डोर आहे का?
ए मावशी, ह्याच्यावर रील होईल आपली. मावशी दरवाजा नाही खोलला. तर चला पहिले आपण चेक करूया सगळा, नंतर बघूया. भाई आत्ता वीज म्हणजे आत्ता आम्ही फिरत होतो, तर भरपूर थंडी आहे आणि एकदम भारी वाटतंय फिलिंग विलिंग. फक्त आता जेवायला चाललोय, कारण का एक टाइम उपास आहे माझा. आता आम्ही जेवतो, त्याच्यानंतरचं काय प्लॅन होतील ते मी तुम्हाला दाखवतो. आता जेवायला चला आपण आणि जेवून घेऊया. हे आहे ते उपासवालं आणि हे बघ नॉनव्हेज वाले इकडं बसलं, एक गेलं तिकडं ऑर्डर द्यावाला. जेवतोय कॉपीराईट पडलं, कॉपीराईट पडलं म्हणून जास्त बोला नाही.